व्यापारी महासंघानं आणि हिंगोलीतील सर्व व्यापाऱ्यांनी या ठिकाणी भरपूर असा प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. जेवढ्यांना फोन लावून बोलवलं, जवळजवळ सगळेजण या ठिकाणी माझ्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि चांगला कार्यक्रम या ठिकाणी झाला. इतकंच नाही तर त्याच्या चेहऱ्यावरून मला हे सो ज्यांनी भाषण केलं ते सोडा, पण बाकी खाली बसले होते त्यांच्या चेहऱ्यावरून सुद्धा मला असं वाटलं की सर्व व्यापारी असोसिएशनचा मला आशीर्वाद आहे. लोकांमध्ये आहे, लोक या ठिकाणी हिंगोलीचे लोक सुद्धा दाखवून देतील जो सत्य आहे त्याच्या पाठीमागे आम्ही उभं राहणार, अन्यायाच्या विरुद्ध आम्ही निश्चितपणे लढणार, हे सुद्धा या ठिकाणी हिंगोलीतील सर्व मतदार बंधू या ठिकाणी दाखवून देणार आहे.
भाऊ तुम्ही या निवडणुकीत
आता माहीत झाले म्हणून समोरच्याच्या पायाखालची जमीन वाळू खिसकते म्हणता हरकत नाही.
भाऊ आता तुम्ही.
आजचं स्वप्न नाही. ज्यावेळेस मी आमदारकीच्या शेवटच्या काळात माझ्या सगळ्या फायली तयार आहेत, त्या सगळ्या फायली तयार असल्यामुळं फक्त मला त्या फायली ओपन करायच्या. बरं झालं आणि दहा वर्षामध्ये त्या फायली ओपन केल्या नाही, नाहीतर काम मी केलं असतं, नाव त्यांचं झालं असतं. पुन्हा आता मला त्या फायली काढून या ठिकाणी एम I D C कशी वाढेल, व्यापाऱ्यांना दुकानं कसे या ठिकाणी मिळतील आणि या हिंगोलीचा व्यापार कसा वाढेल, हा लहानसा जिल्हा पुन्हा कसा मोठा होईल, याकडे मला लक्ष द्यायचं.
कदाचित माहिती नसेल याच्यासाठी म्हणतो की हा ग्रामीण भागामधून सुरू झाला. यांचं जे रोपटं होतं ते ग्रामीण भागातून सुरू. गोरेगावकर यांनी आपल्या राजकीय जीवन आजेगाव मतदारसंघामधून अजेगाव जिल्ह्याची वाटचाल सुरू झालेली आहे आणि या निवडणुकीमध्ये पुन्हा पुन्हा तो तीच वेळ जसा आजेगावमधील जनतेनं अपक्ष म्हणूनही भाऊराव पाटील गोरेगावकर यांना स्वीकारलं, कारण त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांची सगळ्याची सलोख्यानं वागण्याची पद्धत आणि त्यांनी
सही आदमी को काट के उन्होंने दूसरी तरफ लेके गया. तो मुझसे पूछा गया, भाऊ पटेल ने मुझे फोन करके पूछे कि पहलवान साहब हम क्या करेंगे, तो हमने वो दिन याद दिला दिए कि भाऊ जिस दिन अपन उस दिन अकेले थे, आपने मिलके लड़े थे, आज भी हम तन मन धन से लड़ेंगे। इसलिए हमने बोले, उन्होंने पूछा कि मैं अपक्ष लड़ूं क्या? मैं बोला बिल्कुल लड़ो, जो अकेले आप लड़ रहे नहीं, हम सब तुम्हारे साथ है, उसकी कोई और नको करो, क्यों कि ये अकेले का इलेक्शन नहीं होता है। मैं व्यापारी भाइयों से भी विनती करूंगा कि आप लक्ष्मी पुत्र है, लेकिन इनको चुन के देना अपने लिए जरूरी है, क्योंकि अपन हर टाइम व्यापार में रहते हैं और ऐसे अच्छे आदमी को चुन के देना अपना कर्तव्य है। मैं ज्यादा नहीं बोलते हुए मेरे दो शब्द खत्म करूंगा। टेबल निशानी पे बटन दबा के अगर किसी का कुछ अनबन भी होगा तो वो अनबन को बाजू रखते हुए मैं तमाम व्यापारियों से, वकीलों से, वकील से और डॉक्टरों से और यहाँ मन में बैठने वाले लोगों से कि मैं बोलूंगा कि भाई एक में एक आया तो एक लाख इकहत्तर हजार मत होगा, लेकिन अपनों को उतना भी नहीं लगने वाला है, चालीस से बयालीस हजार भी नहीं लगने वाला है। लेकिन याद रखो कि आप लोगों को सबको मिलके करना है। मैं आपको इस चीज की गवाही देता हूँ कि मैं आज सत्ताईस अट्ठाईस साल से हम दोनों साथ में हैं। हमारा उनका कार्यकाल कैसा है ये अच्छे तरीके से आपको भी मालूम है, मुझे भी मालूम है। ज्यादा नहीं बोलते, मेरे दो शब्द खत्म करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
निवडणुकीच्या निमित्ताने जमलेलो मंचावर आदरणीय आघाडीचे मावळेजी ओमप्रकाश लहानपणापासूनच आमचे या कुटुंबाशी पारिवारिक संबंध राहिले, सहकार्य राहिलं, सपोर्ट राहिला. जसं मला अशोकराव चव्हाण साहेबांनी म्हणजे सांगितलं होतं की तुला काही अडचण असेल तर सांग मला. जसं भाऊ मला भाऊनी मला दिला होता, मी त्यांना सांगितलं पन्नास वर्ष ज्या कुटुंबाबरोबर मी राहिलो, माझी माझ्या वडिलांना ते नानांचं गायडन्स होतं, भाऊ पाटलांचं गायडन्स होतं. आता मी भाऊ पाटलांबद्दल सगळ्या लोकांनी त्यांच्याबद्दल बोललेलंच आहे. फक्त जे आज जे ते अपक्ष राहिले हे काही सोपं नाही अपक्ष उभं राहणं. आणि आज आपण पाहतो निवडणुकीत एवढं धिंगाणे झाले, घरं घरं फुटलेले आहेत, पार्ट्या फुटलेल्या आहेत, काहीच म्हणजे सामान्य माणसाला काहीच समजत नाही की काय होणार आहे आणि काय रिझल्ट येणार आहे. भाऊंचं नेहमी मी जे सहकार क्षेत्रात मी जे काम करतो, भाऊंचं नेहमी मला सहकार्य असते. आणि जसं मी म्हटलं, आमचे कौटुंबिक हे आहे, आमच्या राज राजकारणाचे वरती आमच्या या कुटुंबाचे संबंध आहेत. तर त्यात भाऊ मी मोठ्या भाऊ या नात्यानेच कोणते जे काही राहिलं तर त्यांचा मला त्या या कुटुंबाचे आमच्यावर अथांग प्रेम आहे. त्याबद्दल मी भाऊ पाटलांचा खूप खूप मनापासून आभारी आहे.
आता जे म्हटले की ते खरे व्यापारी मित्र आहेत, ते पंधरा वर्ष आमदार राहिले, पण कोणी असं व्यापाऱ्यांमध्ये कधी चर्चा नसायची की त्यांना काही त्रास आहे. त्रासचा विषयच नाही, त्यांच्याकडे डेव्हलपमेंटचं आणि साधा अँगल होते. आजकाल राजकारणाचे मूल्य खूप बदललेले आहे. पहिल्या पहिल्याचं राजकारण वेगळं होतं आणि आम्ही तर नानांचं राजकारण पाहिलेलं आहे. ते माणसांना असं सांगायचे, ना याला घेऊन टाका बँकेत. आता तर साधं चपराशाला पैसे मागतात. ते काळ पण आम्ही पाहिलेलं आहे. पण हे मी देवाला देवाची कृपा मानतो की अशा लोकांचं नेतृत्व आम्हाला मिळालं की आमची पण बुद्धी कधी बँकिंग सेक्टरमध्ये आम्हाला दररोज प्रलोभन आमच्या समोर येते, पण आधी आम्ही आमची बुद्धी जागेवर ठेवून काम करतो, कारण की चांगल्या लोकांची साथ असल्यावर माणूस चांगला राहतो. त्यांच्या कॅरेक्टरबद्दल जे आहे, आजकाल राजकीय लोकांमध्ये कॅरेक्टर खूप डाऊन होत चाललंय, तर त्याबद्दल सगळ्यांनी सांगितलंय. त्यांच्यातला हा एक सद्गुण आहे जे मी पाहिलं आहे. दुसरं जे भाऊ पाटलांचं जे पहिले इलेक्शन होतं, ते पहिले इलेक्शन आमच्या घरातून ते इलेक्शनची मिरवणूक निघाली होती. ते सगळे मला आठवणी भाऊ आहेत माझ्या मनात. आणि मी आपल्याला व्यापारी म्हणून, तुमचा लहान भाऊ म्हणून तुम्हाला या इलेक्शनमध्ये शुभेच्छा देतो. यावेळेला बरेच तुमच्यासारखे जे लोक स्वाभिमानी लोक आहेत त्यांना काही ना काही कारणामुळे पार्टीमध्ये काही गैरसमज झाल्यामुळे तिकीट नाही मिळाले, असे यावेळेला खूपच ठिकाण आहेत. त्याच्यामध्ये आपण एक, तर मी माझ्या परिवारातर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो येणाऱ्या निवडणुकीमध्ये. धन्यवाद.
मी जेव्हा आमदार होतो, माझा कार्यकाळ आपण पाहिला, मग ते कोणत्याही कामामध्ये असो, त्या ठिकाणी मी आपल्यासोबत त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस होतो. इतकंच नाही, त्यानंतर आपण ज्या ज्या वेळेस अडचणी आल्या, मी दहा वर्ष आमदार नसलो तरी पण ज्या ज्या वेळेस आपण जे काही आंदोलन आपले झाले त्यामध्ये सुद्धा किंवा उपोषणपोटी त्या ठिकाणी दुकान बंद करण्याचं काम केलं, आपल्या सर्व याच्यामध्ये मी सहभागी होतो. आमदार असताना आपल्याला एक गोष्ट आठवत असेल की व्यापाऱ्यांना सट्टा म्हणून या ठिकाणी पकडलं, हे सट्ट्यामुळं आणि व्यापाऱ्यांनी पूर्ण व्यापारपेठ बंद केली. त्यांना या ठिकाणी अटक केलं होतं, त्यांची बदली मला वाटतं मी फोनवर त्या ठिकाणी केली होती. मुख्यमंत्र्याला फोन लावून फोनवर बदली केली होती. हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी सांगायचं माहीत असेल. या ठिकाणी पंधरा वर्षामध्ये आपल्यासोबत कोणत्याही प्रकारचा किंवा इतकंच नाही, हे पंधरा वर्ष नाही तर आमच्या बुऱ्हाण पैलवानांनी जेव्हा सांगितलं
त्यावेळेस सुद्धा मी सभापती होताना बुऱ्हाण पैलवान यांना भेटलो आणि म्हणलं सभापतीसाठी मला या ठिकाणी आपण माझ्यासोबत राहिलं पाहिजे. ते म्हणजे निश्चितच भाऊ, मी दुसऱ्याला सभापतीसाठी कोणाला शब्द देणार नाही, पण बाकीच्याला केलं सभापती तर काय होईल याची मला माहिती आहे, म्हणून मी तुमच्यासोबत आहे. आणि तेव्हापासून पैलवान सोबत आहेत. आणि मला असं वाटतंय की मी सभापती जरी होतो, सभापती म्हणून कधी या ठिकाणी वागलो नाही. व्यापाऱ्याचे पूर्ण अधिकार सुनील भाऊ, श्याम भाऊला सगळे अधिकार त्या ठिकाणी होते. मग ते दुकान वाटण्याच्या बाबतीमध्ये असो, जे दुकानं हे सगळे बांधले ते पूर्ण दुकान मी वाटले नाही, श्यामबाबूंनी वाटले, ते सुद्धा अधिकार त्या व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी त्यांचा अधिकार दिला म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या प्रकारे माझा या ठिकाणी कार्यकाळ त्या मार्केट कमिटीचा सुद्धा राहिलेला आहे. मार्केट कमिटीचा अध्यक्ष असताना माझ्या आधी जे घडत होतं, मी सभापती होण्याच्या आधी जे घडत होतं ते माझ्या कार्यकाळामध्ये घडलं नाही. घडलं असेल तर कोणी सांगा हात वर करून की भाऊ तुमच्या काळामध्ये मागच्या काळापेक्षाही जास्त त्रास झाला किंवा थोडासा तरी त्रास झाला. की असं माझ्या पंधरा वर्षामध्ये मी राहिलो. आता ही एम I D C माझ्या आमदारकीच्या शेवटच्या काळामध्ये मी या ठिकाणी एम I D C म्हणजे औद्योगिक विकास.